हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता सातवी स्कॉलरशिप परीक्षेसाठी उपयुक्त असलेला बुद्धिमत्ता चाचणीचा अभ्यासक्रम. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत ही आपली स्कॉलरशिपची परीक्षा होणार आहे इयत्ता सातवीसाठी. ठीक आहे, मग आता या सातवीच्या परीक्षेसाठी तुम्हाला जर अभ्यासक्रम माहिती असेल की कशा प्रकारचे प्रश्न पडणार आहेत किंवा त्याचे विषय काय, त्याच्यामध्ये अभ्यासक्रम कुठला आहे, कुठले घटक आहेत, तर तुम्हाला परीक्षा देणं जास्त सोपं होणार आहे. आणि आपल्याकडे आता वेळ किती राहिलेला आहे, हार्डली दोन महिने राहिलेत, त्यामुळे तुम्हाला त्याची तयारी करण्यासाठी अभ्यासक्रमाची मदत ही लागणारच आहे. मग त्याच अभ्यासक्रमावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. बघा, आता बुद्धिमत्ता चाचणीसाठी इयत्ता सातवीसाठी जे काही घटक आहेत त्यामध्ये पुन्हा काही उपघटक असे कन्व्हर्ट केलेले आहे. मग याचा जर तुम्ही अभ्यास व्यवस्थित केला तर तुम्हाला मार्क पाडाय पण सोपं होतं, कारण भारांश किती आहे हे आपल्याला याच्यावरून समजणार आहे आणि भारांश माहिती असेल तर तुम्हाला हेही कळून जातं की प्रश्न किती पडणार आहेत. ठीक आहे, बघा आता पहिला जो घटक आहे तो आहे आकलन. आता आकलनचा अर्थ काय, तर आकलन म्हणजे तुम्हाला काय समजलं. एखादा प्रश्न दिल्यानंतर एखादा तुम्हाला बुद्धिमत्तेसाठी संख्यांची सिरीज दिली आणि त्यातून तुम्हाला काय समजलं हे जर तुम्हाला लवकर समजत असेल, गोष्ट लवकर आकलन होत असेल तर तुम्हाला सूचना पालन आणि इंग्रजी अक्षरमाला यातले प्रश्न सोडवायला अवघड जाणार नाही. मग आता सूचना पालनमध्ये काय येतं, तर एखाद्या गोष्टीचं वर्णन करतात, मजकूर दिला जातो किंवा संख्या दिल्या जातात आणि पुढची संख्याची जी सिरीज आहे, ती साखळी आहे, ती पूर्ण करायला सांगतात. असंच इंग्रजी अक्षरमालेमध्ये पण असतं. दोन दोन ग्रुपच्या किंवा तीन तीन ग्रुपचे काय करतात, लेटर्स देतात आणि त्याच्यामध्ये किती क्रम आणि गाळून पुढचा लेटर लिहिलेला आहे तो आपण शोधायचा आणि एकदा त्याचा क्रम लक्षात आला की मग आपण इंग्रजी अक्षरमाला पूर्ण करू शकतो. यासाठी भारांश निश्चित केलेला आहे तो आहे आठ टक्के. आता इथे आपला संपला पहिला घ आकलन घटक. आता आपण जातो दुसऱ्या घटकाकडे, त्याचं नाव आहे वर्गीकरण. आता वर्गीकरण म्हणजे काय, तर समान आकृत्या देतील आणि त्यातलीच कुठली तरी एखादी वेगळी आकृती असू शकते किंवा सगळ्या वेग वेगळ्या आकृत्या असतील पर्यायामध्ये आणि त्यातला एक बरोबर असा पर्याय असेल, मग तुम्हाला चुकीचा किंवा बरोबर असे पर्याय शोधायचे असतात आणि त्यासाठी जे प्रश्न पडतात ते शब्दसंग्रहावर आधारित असतात. आता शब्दसंग्रह म्हणजे मराठीतला जो शब्दसंग्रह तुमचा आहे, बरोबर आहे का, त्यावर आधारित प्रश्न असतील आणि वेगळाच कुठला तरी शब्द त्याच्यामध्ये एक ॲड करतील आणि तुम्हाला विचारतील की चुकीचा शब्द कुठला, तर तो आपल्याला शोधता आला पाहिजे, म्हणजे तुम्हाला शब्दांचे अर्थ कळाले पाहिजे. त्यानंतर दुसरा जो उपघटक आहे आकृत्या.
समान आकृत्या देतील वेगवेगळ्या प्रकारच्या आणि त्यातली खूपच वेगळी असलेली ती आकृती तुम्हाला शोधायची किंवा त्या आकृतीमध्ये जे सांकेतिक खूण आहेत त्यातला वेगळा जो क्रम असेल तो तुम्हाला शोधावा लागतो. असे आकृत्यावर आधारित प्रश्न आहेत. त्यानंतर तिसरा उपघटक आहे तो म्हणजे संख्या. आता संख्यांचे काय करतील, एक ठराविक सिरीज देतील आणि त्याच्यानंतर पुढे जो काही पर्याय असेल अचूक तो तुम्हाला शोधावा लागेल. म्हणजे इथे तुम्हाला वेगवेगळ्या संख्या देतील, त्यातली अयोग्य संख्या कुठली किंवा योग्य संख्या कुठली अशा प्रकारचं वर्गीकरण तुम्हाला करावं लागतं. त्यानंतर पुढचा उपघटक येतो अक्षरमालेचा. आता अक्षरमाला म्हणजे ए बी सी डीची जी इंग्रजी अक्षरमाला आहे यामध्ये पण तुम्हाला वर्गी वर्गीकरण करण्यासाठीचे प्रश्न असतात. ठीक आहे. आता ह्याचा जो भारांश आहे तो आहे दहा टक्के. दहा टक्के भारांश म्हणजे काय, तर बुद्धिमत्तेचा पेपर जर शंभर मार्काला आहे तर त्या शंभर मार्कातले दहा टक्के मार्क्स तुमचे असणार आहेत. म्हणजेच काय, दहा मार्क्स तुमचे जर असतील तर त्याच्यामध्ये पाच प्रश्न विचारले जातील. म्हणजे या घटकावर पाच प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्न दोन मार्काला, म्हणजे याचे गुण किती येतील, दहा येतील. ठीक आहे. चला आता तिसऱ्या घटकाकडे आपण येतोय. तिसरा घटक बघा काय, तर तो आहे समसंबंध. आता समसंबंध म्हणजे काय, तर जे काही तुम्हाला दिलेला क्रम असेल किंवा जे काही दिलेले तुम्हाला वेगवेगळे शब्द असतील त्यांच्यामध्ये सामान्य काहीतरी सारखेपणा दिसतो. हा सारखेपणा तुम्हाला शोधायचा असतो. मग तो तुमचा शब्दसंग्रहाबाबतीत असू शकेल, म्हणजे शब्द देतील वेगळे वेगळे आणि त्यांच्यामधला संबंध तुम्हाला शोधायचा असेल, किंवा मग आकृत्या तीन आकृत्या देतील आणि चौथी आकृती कुठली येईल असा समसंबंध तुम्हाला शोधावा लागेल. किंवा संख्यांचं पण तसंच असेल, पुढची संख्या समजा दोनास आठ दिला असेल तर तीनास किती, मग दोनास आठ म्हणजे दोनचा घन किती येतो, आठ येतो, मग तीनाचा घन किती येणार आहे तर तो असेल सत्तावीस, मग उत्तर येईल सत्तावीस. असे तुम्हाला समसंबंध शोधावे लागतात. नंतर चौथा उपघटक येतो तो म्हणजे इंग्रजी अक्षरमाला. इथेही तुम्हाला समसंबंध शोधायचे आहेत. समजा मी असं दिलं ए झेड, पुन्हा स्वल्पविराम दिला बी वाय, आणि त्यानंतर पुढे काय करतील तुम्हाला प्रश्नचिन्ह किंवा रिकामी जागा असेल आणि इथं काय लिहावं लागेल, मग तुम्हाला योग्य जोडी लिहावं लागेल. त्यासाठी तुम्हाला पहिल्या उदाहरणामधला समसंबंध शोधावा लागतो. तर याचा जो भारांश आहे तो दहा टक्के आहे. दहा टक्के म्हणजे इथे पाच प्रश्न विचारणार आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण म्हणजे दहा गुण तुम्हाला इथे जर ह्या प्रश्नांची तयारी केली असेल तर तुम्हाला हे मार्क पडायला काही अडचण येणार नाही. आता त्यानंतर बघा चौथा जो घटक आहे तो कुठला आहे, तर तो आहे क्रम.
आता क्रमावर आधारित तुम्हाला काही प्रश्न आहेत, मग काय तर त्याच्यामध्ये संख्या विचारतील आणि त्याच्या पुढे क्रम तुम्हाला निर्धारित करायला सांगतील किंवा मग आकृत्या देतील आणि आकृत्याची पुढची आकृतीचा क्रम काय असेल त्यासाठी तुम्हाला पर्याय देतील. तर अशा प्रकारचे प्रश्न विचारतील किंवा चुकीचे पद ओळखा, म्हणजे काय करतील, क्रम नेहमीसारखा देतील. आता समजा आपण जर घेतलं की दोन, नंतर पुन्हा स्वल्पविराम चार, नंतर स्वल्पविराम सहा, नंतर पुन्हा मी सात लिहिलं, पुन्हा आठ लिहिलं, नंतर दहा, बारा. आता यामधला चुकीचं पद कुठलं आहे तर सात आहे, कारण बाकीच्या सगळ्या समसंख्यात दोनच्या पाढ्यामधल्यात फक्त सात हा अंक वेगळा येतो. तर अशा प्रकारचं चुकीचं पद तुम्हाला ओळखायचं आहे. त्यानंतर अक्षरमाला, अक्षरमाला इंग्रजी आहे, मग इंग्रजी अक्षरमालेमध्ये देखील तुम्हाला क्रम वेगळा देतील आणि त्याच्यामधला मग चुकीचा क्रम असेल किंवा बरोबर क्रम असेल हा तुम्हाला पर्यायामधून निवडायचा असतो. तर अशा प्रकारे चौथा घटक इथे आपला संपतो, क्रम. आता पुढे आपण येतो पाचव्या घटकाकडे. पाचव्या घटकाचं नाव आहे गटाशी जुळणारे पद. आता गटाशी जुळणारे पद म्हणजे काय, एक गट देतील, बरोबर आहे का, चार पाच संख्यांचा तो गट असू शकेल किंवा चार पाच शब्दांचा गट असेल किंवा चार पाच आकृत्यांचा शब्द ग्रुप असेल, गट असेल. आणि ह्यामध्ये मग कुठला खालचा जो पर्याय आहे त्यातला कुठला पर्याय पुढे गटामध्ये जोडला जाऊ शकतो किंवा तो बरोबर असेल असा पर्याय तुम्हाला शोधायचा असतो. आणि ह्यासाठी जो भारांश दिलेला आहे तो सहा टक्के, म्हणजे इथे तीन प्रश्न विचारतील आणि त्याचे टक्केवारी किंवा त्याचे जे गुण असतील ते सहा गुण, कारण प्रत्येक प्रश्न हा दोन मार्काला. आता यानंतर पुढे जातो आपण सहा नंबरचा बघा घटक काय आहे. सहा नंबरचा घटक आहे तो म्हणजे लयबद्ध मांडणी. आता लयबद्ध मांडणी म्हणजे एक ठराविक क्रमाने आपण काय करतो तर संख्या लिहितो किंवा अक्षर लिहितो किंवा चिन्ह लिहितो आणि त्याचा पुढे काय क्रम असेल हा क्रम तुम्हाला पर्यायामधून शोधायचा असतो. सोपा प्रश्न आहे, याला फक्त प्रॅक्टिस लागेल. याचा जो भारांश आहे चार टक्के, म्हणजे इथे तुम्हाला दोन प्रश्न विचारले जातील. त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो आहे जलप्रतिबिंब. आता जलप्रतिबिंबचा अर्थ काय तर पाण्यामध्ये दिसणारी प्रतिमा. आता पाण्यामध्ये दिसणारी प्रतिमा, समजा इथे पाणी आहे, बरोबर आहे का, या बाजूला काय आहे? पाणी आहे आणि याच्यावरती मी जर एक काढलं तर पाण्यामध्ये तो कसा दिसणार आहे, तर पाण्यामध्ये तो एक दिसताना हा अशा प्रकारे दिसणार आहे. तर तुम्हाला असेच प्रश्नाची उत्तरे शोधायची असतात, ठीक आहे. असेच प्रश्न पुन्हा मग अक्षरावर येतील. समजा आर देतील आणि मग आर हे लेटर किंवा आर हे अक्षर कसं दिसेल पाण्यामध्ये तर ते तुम्हाला शोधायचे. तर मग आरशामध्ये प्रतिमा या प्रकारची दिसते किंवा एखादी आकृती देतील आणि आकृती मग आरशामध्ये किंवा जलप्रतिबिंबामध्ये म्हणजे पाण्यामध्ये कशी दिसेल, तर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आणि हा सोपा प्रश्न आहे, यामध्ये दोन प्रश्न विचारतात ज्याचे गुण आहेत चार, कारण याचा भारांश आहे चार टक्के, ठीक आहे. आता पुढचा जो घटक आहे तो आहे आरशातील प्रतिमा. आता आरशातील प्रतिमा म्हणजे काय, आरसा आपला असा उभा असतो, बरोबर आहे का. मग इथे जर मी अंक लिहिला असा तर हा अंक आरशामध्ये कसं दिसतं, डावी बाजू उजवी दिसते आणि उजवी बाजू डावी दिसते. ठीक आहे. त्याच्यानंतर अक्षरे पण विचारली जातात. समजा इथे आपण जर काय केलं, आर जर घेतलं तर मग आर कसा दिसेल, तर आरच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, त्याच प्रकारची आकृती आरशात कशी दिसेल हा पर्याय शोधावा लागतो. किंवा मग वेगवेगळ्या आकृत्या देतील आणि आकृती तुम्हाला आरशात कशी दिसेल यावर आधारित प्रश्न असतात. एकूण दोन प्रश्न विचारतात, त्याचा भारांश आहे चार टक्के, चार गुण तुम्हाला इथे मिळतील आणि हा सोपा प्रश्न आहे, हे फुकटचे मार्क आहेत, हे मार्क सोडायचे नाहीत. आता पुढच्या घटकाकडे आपण जातोय. बघा आता पुढचा घटक काय आहे, तो म्हणजे तर्क व अनुमान. आता तर्क व अनुमान म्हणजे काय, तर तुम्हाला तर्क करायचा आहे. तर्क म्हणजे काय, अंदाज लावायचा आहे, बरोबर आहे, आणि ह्याचं उत्तर हे असेल असं शोधायचे. मग प्रश्न कसे पडतात, वयावर आधारित म्हणजे काय, तर आईचं वय एवढं होतं तर मुलाचं किती असेल, दहा वर्षांनी पाच वर्षांनी असा असतो. किंवा घड्याळातील प्रश्न असतात किंवा नातेसंबंध, चित्रामध्ये दिसणारी व्यक्ती ही माझ्या काकाच्या आईची काय मावशी असेल तर ती माझी कोण, अशा प्रकारचे प्रश्न असतात. किंवा माहिती देतात आणि माहितीवरनं तुम्हाला काय करतात, योग्य पर्याय शोधायला सांगतात. आता हे झाले भाषिक प्रश्न. अभाषिक प्रश्न म्हणजे काय, तर आकृती देतात. समजा मी आता इथे एक आकृती काढली तर ह्यामध्ये एकूण किती त्रिकोण किंवा एकूण किती चौकोन तयार होतील अशा प्रकारचे प्रश्न देखील विचारतात. ठीक आहे, तर हे झाले अभाषिक प्रश्न की ज्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या आकृती येतील, घनाकृती ठोकळा असेल, त्रिकोण असेल, चौकोन असेल, तर हे मोजायचं असतं. याचा भारांश आहे बारा टक्के, म्हणजे इथे सहा प्रश्न तुम्हाला विचारतात. त्यानंतर पुढे येतो आपण कूट प्रश्नामध्ये. पुढचा घटक जो आहे तो कुठला आहे, कूट प्रश्न. आता कूट प्रश्न म्हणजे काय, तर कोडी असतात ती, ठीक आहे ना. मग त्याच्यासाठी वेगवेगळे कुठले विचारतात प्रश्न, तर एक तर उपघटक असेल तो म्हणजे रांगेतील स्थान. म्हणजे काय, एक मुलगी आहे ती डावीकडून कुठल्या नंबरला आहे, समजा पाचव्या नंबरला आहे आणि वरून खाली कितव्या नंबरला आहे, तर सातव्या नंबरला आहे. ठीक आहे, उजवीकडून तीन नंबरला आहे, मग तिचं नक्की स्थान कुठलं आहे, वरून खाली कसं आहे, अशा प्रकारचे प्रश्न असतात, ते रांगेतील स्थानाचे असतात. नंतर दिशांवरील प्रश्न म्हणजे काय, आता एखाद्या मुलाचं नाव असेल, समजा सचिन, बरोबर आहे, घरातून निघाला, सरळ चालत गेला उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे किंवा सूर्योदय जिथे होतो त्या दिशेने चालत गेला, त्यानंतर उजव्या हाताला वळाला आणि त्यानंतर पुन्हा मागे नव्वद अंशाच्या कोनाने फिरला, तर मग तो आता कुठल्या दिशेला तोंड करून उभा राहिला, अशा प्रकारचे प्रश्न असतात. यासाठी तुम्हाला दिशा माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो तो दिनदर्शिकेवर आधारित, म्हणजे कॅलेंडरवर आधारित. समजा पंचवीस नोव्हेंबरला मंगळवार असेल तर सव्वीस नोव्हेंबरला किंवा दोन हजार सत्तावीसला अठ्ठावीसला कुठला वार असेल, असे प्रश्न असतात. वेन आकृती म्हणजे काय, एखादी आकृती असते आणि त्याच्यामध्ये पुन्हा वेगळी आकृती जर दिली असेल तर त्या आकृतीचा अर्थ तुम्हाला कळाला पाहिजे, तर त्यावरती आधारित प्रश्न असतात. त्यानंतर गणिती कोडे असतं. त्यानंतर संख्यांच्या मांडणीतून सूत्र ओळखणे, सूत्र पण ओळखण्याचे प्रश्न असतात ते. तर अशा प्रकारचे उपप्रश्न कूट प्रश्नामध्ये विचारतात आणि त्याचा भारांश किती आहे, तर त्याचा भारांश आहे चौदा टक्के, म्हणजे इथे सात प्रश्न विचारले जातील. थोडक्यात काय, प्रत्येक उपप्रश्नावर एक एक तरी प्रश्न असणारच आहे. आता त्यानंतर आपण येतो अकराव्या घटकाकडे आणि अकरावा घटक जो आहे तो आहे सांकेतिक भाषेचा. आता सांकेतिक भाषेमध्ये बघा काय प्रश्न पडतात, आकृत्यांवर आधारित, अंकांवर आधारित आणि अक्षरांवर आधारित. हेही सोपे प्रश्न आहेत. याची प्रॅक्टिस जर तुम्ही केली तर तुम्हाला तीन प्रश्न सोडवता येतील आणि त्याचे सहा मार्क घेता येईल, कारण याचा भारांश आहे सहा टक्क्यांचा. ठीक आहे. आता पुढचा घटक बघा काय, तो आहे मनोरे किंवा रचना. आता मनोरे किंवा रचना म्हणजे काय असतं, तर इथे तुम्हाला मनोरे रचले जातात किंवा काय करतो आपण, एक ठराविक क्रमाने संख्यांचा क्रम किंवा संख्यांची मांडणी केलेली असते आणि त्यावर आधारित प्रश्न असतात, किंवा अक्षरांची मांडणी केली असते किंवा चिन्हांची मांडणी केलेली असते आणि त्या रचनेवर आधारित प्रश्न असतात. असे दोन प्रश्न पडतात, त्याचा भारांश आहे चार टक्के. आता शेवटचा घटक आपण बघणार आहोत, तो घटक म्हणजे आकृतीचे पृथक्करण. आता आकृतीचे पृथक्करण म्हणजे काय, तर आकृती काय करायची तुम्हाला व्यवस्थित बघायची आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे. मग कसे प्रश्न पडतात, तर एक तर अपूर्ण आकृती पूर्ण करणे, म्हणजे अर्धी राहिलेली आकृती काय असेल पुढे तर ती तुम्हाला पूर्ण करायची असते, किंवा त्यासारखीच वेगळी आकृती पर्यायामध्ये कुठे आहे ती शोधायची असते, किंवा घडी केल्यानंतर आकृती कशी दिसेल असेही प्रश्न विचारतात, किंवा एखाद्या वेगळीच कुठली तरी डायग्राम दिलेली असते आणि त्या डायग्राममध्ये तुम्हाला ही आकृती कुठल्या पर्यायात सापडते अशा प्रकारचे देखील प्रश्न असतात. त्यामुळे इथे ऑब्झर्वेशन खूप महत्त्वाचे. ज्यांचं व्यवस्थित ऑब्झर्वेशन असेल, बारकाईने लक्ष देऊन बघत असतील तर त्यांना या प्रश्नांची उत्तरे सोडवताना अडचण येणार नाही. तर मित्रांनो, याचा भारांश आहे आठ टक्के आणि आठ टक्के भारांश म्हणजे काय असेल तर चार प्रश्न तुम्हाला इथे विचारले जातील. तर अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ता चाचणी ह्या विषयासाठी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवीला कुठला अभ्यासक्रम आहे किंवा कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, घटक कोणते, उपघटक कोणते यावर आपण चर्चा केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. भेटूयात आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.